जालन्याचा महापौर भाजपचाच होणार, भारतीय लॉन्स इथं रावसाहेब दानवे यांची प्रतिक्रिया. जालन्याच्या महापौर पदावर शिवसेनेनंतर आता भाजपचा दावा. वर जे निर्णय होतील त्या पद्धतीनं खालच्या पातळीवर निर्णय होतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युतीत लढणार का या विषयावर दानवेंची प्रतिक्रिया. नेतृत्वावर अविश्वास येऊ नये आणि कार्यकर्ते सांभाळून ठेवण्यासाठी विरोधक ईव्हीएमला दोष देतायत, दानवे यांची टीका. ईव्हीएमला विरोध करणं म्हणजे पक्षाची उतरलेली प्रतिमा सावरण्याचा प्रयत्न आहे, दानवे यांचा विरोधकांवर निशाणा. संजय राऊत यांनी त्यांचा पक्ष सांभाळावा, त्यांच्यामुळे युती तुटली, दानवे. उद्धव ठाकरेंनी संजय राऊत यांना आता सांभाळलं नाही तर ते उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यात भांडण लावतील, दानवे यांचा संजय राऊतांवर निशाणा. संतोष देशमुख यांच्या हत्येचं आम्ही समर्थन करत नाही, जे दोषी असतील त्यांचा शोध घेऊन सरकार कारवाई करेल. बीडमध्ये अठ्ठावीस डिसेंबरला निघणाऱ्या मोर्चात सहभागी होण्यापासून आम्ही कोणाला थांबवलं नाहीये, दानवे. जालन्याचा महापौर भाजपचाच होणार असल्याचं मत भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी आज दिनांक सव्वीस रोजी गुरुवारी दोन वाजेच्या सुमारास भारतीय लॉन्स इथं व्यक्त केलाय. जालन्याच्या महापौर पदावर शिवसेनेनंतर आता भाजपनं दावा केलाय. वर जे निर्णय होतील त्या पद्धतीनं खालच्या पातळीवर निर्णय होतील अशी प्रतिक्रिया दानवे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युतीत लढणार का या विषयावर बोलताना दिली आहे. लोकसभेत आमची हार झाली तेव्हा विरोधकांनी ईव्हीएमवर आक्षेप घेतला नाही, आता ते हरले तर नेतृत्वावर अविश्वास येऊ नये आणि कार्यकर्ते सांभाळून ठेवण्यासाठी म्हणून विरोधक ईव्हीएमला दोष देत आहेत, अशी टीका रावसाहेब दानवे यांनी विरोधकांवर केली आहे. ईव्हीएमला विरोध करणं म्हणजे पक्षाची उतरलेली प्रतिमा सावरण्याचा प्रयत्न असल्याची जोरदार टीका दानवे यांनी काँग्रेसवर केली आहे. संजय राऊत यांनी त्यांचा पक्ष सांभाळावा, त्यांच्यामुळे युती तुटली असं सांगत उद्धव ठाकरेंनी संजय राऊत यांना आता सांभाळलं नाही तर ते उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यात भांडण लावतील असं दानवे यांनी म्हटलंय. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येचं आम्ही समर्थन करत नाही, जे दोषी असतील त्यांचा शोध घेऊन सरकार कारवाई करेल अशी प्रतिक्रिया दानवे यांनी दिली आहे. बीडमध्ये अठ्ठावीस डिसेंबर रोजी निघणाऱ्या मोर्चात सहभागी होण्यापासून आम्ही कोणालाही थांबवलं नसल्याचं दानवे म्हणालेत. देशात काहीही घटना घडली तर लोक राजकारण करतातच असं देखील भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय.
भाषणात एक होता की भाजपचाच महापौर म्हणेल. खरं तर
ओघात नाही, जाणीवपूर्वक बोललो.
भविष्यामध्ये युती होणार आहे की नाही होणार आहे स्थानिक?
असं आहे, महापौर होणार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाशी बैठका होतील हे सांगितलंय आणि बैठकीमध्ये चर्चा करू जागा वाटपाची. महापौर भाजपचा होईल हे मी बोललो. कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये, संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही.
अशी अपेक्षित आहे का तुला? त्यामुळं भाजपचा महापौर होईल आणि त्याच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत असताना मित्र पक्षाशी एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे.
राज्य पातळीवरती भाजप आणि शिवसेनेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणा, महानगरपालिकेमध्ये युती होणार आहे का, त्या दृष्टीने काही पावलं आहे?
जे नेते वर निर्णय करतील त्या निर्णयाप्रमाणे खालचे निर्णय होतील.
म्हणजे दादा, तुमच्या विधान परिषद सभेमध्ये तुम्ही प्रचारक होता, मग इनडायरेक्टली खालच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुमची जबाबदारी वाढते. अशा वेळी
लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या प्रत्येक वेळेस कधी कधी राज्य पातळीवरच्या साऱ्याच पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत
दादा, पालक
आणि त्यामुळं वरच्या सूचना जशा येतील तसे पाळणारे पैकी आम्ही आहे.
पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, काय नेमकं
तो विषय मुख्यमंत्र्याच्या अधिकारातला आहे, माझ्या अधिकारातला नाही.
चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा येणार असल्याची.
मला असं वाटतं की आमची संघटना तुम्ही नका चालू, आम्हाला चालू द्या.
आता बेळगावमध्ये अ, काँग्रेस कमिटीचे दोन दिवसीय अधिवेशन होत आहे. त्या ठिकाणी बैठक होत आहे आणि त्यामध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे देखील सहभागी आहेत आणि विरोधक जे आहेत ते ईव्हीएम विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं की ईव्हीएम हा विषय काही नवीन नाहीये. दोन हजार चार ला पहिल्यांदा ईव्हीएम आलाय आणि तेव्हा आणि नऊ ला दोन वेळेस या देशाचे प्रधानमंत्री हे काँग्रेसचे झाले, तेव्हा कोणी ईव्हीएम वर आक्षेप घेतला नाही.